अरे वा, खरंच देवर्षी नारदमुनी सांगितलं पण हे सत्यच आहे. आज या अरण्याच्या ठिकाणापर्यंत आले. पावलं टाकता क्षणी मनाच्या ठिकाणी आनंद निर्माण झाला. खरंच मनासारखं होतंय, मनातील इच्छा पूर्ण होताना दिसते. म्हणून अरण्याच्या चारी दिशेने पाहिलं सुंदरमय वातावरण. होय, हे उंच उंच वृक्ष जण त्या गगनाला जाऊन भिडले आणि याच वृक्षावर असणारे वेली, वेलींवर असणारी फुलं आणि फुलांमधून फुटणारा सुगंध साऱ्या अरण्यभर पसरलाय. मन कसं तृप्त होतंय खरं. होय, या दिशेने पाहिलं असेल तर ही हरणाची पिल्लं एकसारखं इकडून तिकडून पळतायत खरं. असं वाटू लागलं त्यांना पाहताच बसावं, पण काय म्हणावं, आल्यापासून पाहते एक प्रकारचा मधुर आवाज येतोय. शोधण्याचा आम्ही प्रयत्न करतोय खरं, पण आवाज येतोय तरी कुठून? काय गेला आमचं लक्ष. त्या वृक्षाच्या डाळीवर असलेली कोकिळा आपल्या मधुर स्वरानं गायन करते आणि तिला गाताना बघून असं वाटू लागलं आम्हालाही गायला हवं. पण हे कोकिळे, अगं तुझ्या एवढा आवाज नाहीये ग मला, पण गाण्याचा प्रयत्न नक्कीच मी करेन. तू इथून जाऊ नकोस, तुला निरप्रभेची शपथ आहे आणि मला माहित आहे माझं गायन ऐकल्याशिवाय तू इथून जाणारच नाही, जाणारच नाही. गाते कोकिळ गाणे गाते, कोकिळ गाणे गाते, ओ गंध बहार गंध बहार गंध बहार गंध बहार सुगंध गाते, कोकिळ गाणे गाते, कोकिळ गाणे गाते, ओ गंध बहार सुगंध बहार गंध बहार सुगंध बहार गंध बहार सुगंध बहार.
झुळझुळ वाहे जरा शीतल वारा, झुळझुळ वाहे जरा, झुळझुळ वाहे जरा शीतल वारा, वाऱ्या संगे नाचे मोर पिसारा, वाऱ्या संगे नाचे मोर पिसारा. आला वसंत ऋतू आला, वसंत ऋतू आला, गंध बहार गंध बहार, गंध बहार, गंध बहार. काय म्हणू, मनातील इच्छा तर पूर्ण झाली, पण बाबांना दिलेला शब्द म्हणून या अरण्याचा त्याग करून इथून निघून जावा हेच योग्य. हो.
वा, कधी न पाहिलेलं सौंदर्य आमच्या नजरेच्या समोर. होय, विचारपूस करावी. ए सुंदरी, कोण तू? तुझं नाव काय?
नाव माझं नीलप्रभा.
अगं वा, आवडलं.
पण मला सांगा, आम्ही आमच्या मार्गाने जात असता वेळी तुम्ही आमचा मार्ग रोखला आहात तरी कोण?
हा? हो, अघोरी भैरवाची आमच्या देहाला संज्ञा.
अघोरी भैरव.
मार्गानं मार्गक्रमण करत होतो, सुमधुर स्वर आमच्या कानी आले.
हा,
त्या स्वराच्या दिशेनं आमची पावलं वळली. या ठिकाणी येऊन पाहतो तर का हे सौंदर्य आमच्या नजरेच्या समोर. हे सुंदरी, या वेळी तुझं हे सौंदर्य पाहिलं आणि आमच्या मनाच्या ठिकाणी आम्ही निश्चय केला एक तुझ्याशी विवाह करावा.
काय ते? असा कोणता? हा, काय म्हणालात? लग्न करण्याची इच्छा तुमची आहे म्हणून तुम्हाला एकच सांगू इच्छिते, आम्हाला लग्न करायचं नाही.
होय, काय ते?
जरी तुमची इच्छा असली तरी.
ए सुंदरी, लग्नासाठी नकार देते.
हा,
काय अशी या अघोरी कमी आहे जेणेकरून तुम्हाला नकार देते?
एकच गोष्ट, लग्न एकाच्या संमतीने होत नसतं, त्याला दुसऱ्याच्याही संमतीची गरज असते.
कोणती? अगदी सत्य.
आणि तुमचं म्हणणं आमच्यामध्ये काय कमी आहे? तुमच्यामध्ये जरी काही कमी नसलं तरी प्रत्येकाच्या मनाचा प्रश्न असतो, कुणी कुणाशी लग्न करावं, कुणी कुणाशी प्रेम करावं. आम्हाला तुमच्याशी लग्न करायचं नाही हेच आमचं म्हणणं आहे.
मग ज्यावेळी आम्ही आमच्या मनाच्या ठिकाणी एखादा निर्णय निर्धार करतो तो पूर्ण केल्याशिवाय आम्ही कधी शांत बसत नाही.
काय ते?
हे तुझं सौंदर्य आम्हाला आवडलंय, ते तुझं सौंदर्य आम्हाला हवंय. जर का मागून देत नसशील तर या तुझ्या सौंदर्याचे लटके लटके तोडल्याशिवाय हा अघोरी शांत राहणार नाही.
मग अगोरी मध्ये अरे सर्वच गोष्टी जबरदस्ती करून मिळवता येत नाही, कुठंतरी चांगलं करावं लागतं, त्यानंतर माणसाने बोलावं. आणि एवढाच कशाला, अरे स्त्रीच्या सौंदर्यात कधीच जाऊ नये. स्त्री दिसायला बाहेरून किती सुंदर असली ना तर ती अंतर्मनाने कशी असेल हे तू जाणू शकत नाही.
तुझ्या अंतर्मनाशी मला घेणं देणं नाही. ही तुझी काया मला आवडली आहे आणि त्या कायेचा उपभोग या भैरवाला घ्यायचंय.
अरे तुझ्या इच्छा म्हणून कोणी परमेश्वराची इच्छा नव्हे, ही इच्छा नीलप्रभूने पूर्ण करावी म्हणून तुला शेवटचा मार्ग दिलाय. चालता हो म्हणतो इथून.
ए नीलप्रभे, या ठिकाणाहून जाई, पण केव्हा या तुझ्या सौंदर्याचे लचके लचके तोडी माझ्या मनातील इच्छा ज्यावेळी पूर्ण करेल तेव्हाच या ठिकाणाचा त्याग करून जाईल.
हा अघोरी, जर हट्टाने हट्टाने पेटून राहिला असेल तर ही तुझी कृती हाणून पाडल्याशिवाय ही नीलप्रभा कोणाला
वाघ चांडाळी या भैरवाला नका आजपर्यंत.
भलती चालती भलती चालती भलती चालती
जय चंड भैरवी.
विनाशकाले विपरीत बुद्धी, विनाशकाले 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 विपरीत बुद्धी, बुद्धी सुटली कामात नाशी, बुद्धी सुटली बुद्धी सुटली बुद्धी सुटली कामात नाशी, कृती न करिता कृती न करिता कृती न करिता.
वाघ चांडाळी संपला सामर्थ्य आज स्वतःच्या शक्ती सामर्थ्यावर
काय चाललं होतं इथे?
या ठिकाणी आमचं प्रेम चाललं होतं.
याला प्रेम म्हणतात, याला जबरदस्ती म्हणतात.
होय, ए आमच्यात प्रेम करायची पद्धतच अशी आहे.
तुझी पद्धत ठेव बाजूला. आहेस कोण?
अघोरी भैरवाची देहाला संज्ञा माझ्या मार्गात येणारी व्यक्ती.
तुझ्या मार्गात येणारी व्यक्ती या देहाला प्रताप असे म्हणतात.
ए प्रताप, या अघोरीचे प्रताप तुला ज्ञात नसतील. आताच कुठंतरी तुझा जन्म झालाय. ए या विश्वात जर का या विश्वाचा चित्रपट तुला पाहायचा असेल, या जगात जर का चार दिवस सुखाने जगायचे असतील, आल्या पावली चालता हो.
ए भैरवा, या प्रतापने मरणाचा कधी विचारच केला नाही. मरण अथवा मरण या हेतूने वावरणारा हा प्रताप. सामोपचाराच्या बोधाने तुला सांगतोय, जे कृत्य इथं करतोयस ते पूर्णपणे बंद कर.
मुळीच करणार नाही. तुझे उपदेश मला ऐकायचं नाही.
अथवा मरेन हे शब्द तुझ्या मुखातून बाहेर पडले. मानशील हे मला माहिती नाही, पण तुला मारून टाकेल आणि माझा पुढचा मार्ग मी आखेल.
अरे काय कोणाची हिंमत लागून गेली आहे या प्रतापचे? अजून तू प्रताप पाहिले नाहीये. जर तुला 4 दिवस सुखाने जगायचे असतील, आल्या मार्गात चालता हो.
ए प्रताप, आतापर्यंत हे कुणालाही शक्य झालं नाही. या अघोरी भैरवाच्या शक्तीची कल्पना तुला नसेल. जर का माझ्या मार्गात येशील तर तुझा शेवट करू तिच्यावर दडलेली माझी अतुरी आकांक्षा पूर्ण करेलच करेल.
म्हणजे तुला मरणाचे डोहाळे जर लागते असतील तर तुझे हे डोहाळे पूर्ण करण्यासाठी काय
अरे चांडाळ,
हा भावांतरीचे जसे जुई फूल, भावांतरीचे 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 जसे जुई फूल, स्वतःच्याच सुगंधाची, स्वतःच्याच सुगंधाची स्वतःलाच फुलले. तुझे नाम आले दूर बाळावले, तुझे नाम आले. भावांतरीचे जसे जुई फूल, स्वतःच्याच सुगंधाची, स्वतःच्याच सुगंधाची स्वतःलाच फुलले. तुझे नाम आले दूर बाळावले, तुझे नाम आले. नको जांज पिपळाविना, नको बिनडाग, नको जांज पिपळाविना, नको जांज पिपळाविना, नको जांज पिपळाविना, नको बिनडाग. झोपेतही विवेकाला, झोपेतही विवेकाला येते आहे जाग. तुझे नाम आले दूर बाळावले.
ए प्रताप, हा भैरव जातोय, पण लक्षात ठेव, संधी साधून पुनश्च येईल, पुनश्च.
भैरवा, तू सारा पृष्ठभागातून पळून जातोय, येतोय तुझ्या.
खरंच उपकार मानावे तेवढेच कमी.
उपकार मानण्याची गरज नाही.
कारण का माहितीये? अहो, योग्य त्या वेळी तुमचं आगमन इथपर्यंत झालं, नाहीतर त्या नराधमाने आमचं काय केलं असतं हे परमेश्वरालाच ज्ञात हो.
धावा वाचवा, संकट समय सहाय्य करा, हे शब्द तुझ्या मुखातून बाहेर पडता क्षणी क्षणाचाही विलंब न लावता इथपर्यंत धाव घेतली, तुझ्या कायाचं रक्षण केलंय.
हा हा,
पण कोण आहेस तू?
नाव माझं नीलप्रभा.
इथे येण्याचं प्रयोजन?
मनातील इच्छा, अरण्याची शोभा पाहावी, मनाचं मनोरंजन झालं, पुनश्च जात असते या सारा प्रकार घडला.
अरण्याची वनशोभा पाहून झाली, जाऊ शकतेस.
हो, जाईन, पण कधी माहिती?
किंवा
ओ, मलाही समजायला हो तुमचं नामविधान.
हा, म्हणजे परिचय महत्वाचा.
हो,
मग ऐक, तुझ्या कायेचं रक्षण करणारा हा प्रताप.
आपलं नाव, ओळखी झाली.
ओळखी झाली, ओळखी झाली.
हो,
मग कधी ओळखीने भेटलो, वाटेत कधी भेटलो, ओळखीचा हात दाखव.
हा, रंग कधी दिसणार तुला.
ए चुप!
आलो कुठं काय, कुठं काय,
काय काय आता इथे कोण बोलत होत?
मला नाही माहीत,
आपल्याशिवाय कोणी आहे?
असेल कोणीतरी, मला नाही दिसणार तुला.
आता कोण बोललं?
आता मी
बोल, ऐकतोय, बोल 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 बोल, अगं बोल.
नको नको, अ सहा शब्द बाहेर पडले, तुमच्यासाठी नाही येत. नको, या तुम्ही.
बर, येतोय.
लाजला तुला त्याला सांग कधी कळणार तुला, भाव माझ्या मनातला. सांग कधी कळणार तुला, भाव माझ्या मनातला. सांग कधी कळणार तुला, भाव माझ्या मनात.
तो फिरतोय इथं.
अर्थ कधी कळणार तुला,
मुळात आम्हाला असला अर्थ समजून घ्यायचा नाहीये.
अर्थ कधी, अर्थ कधी, अर्थ कधी कळणार तुला, भाव माझ्या मनातला. सांग कधी कळणार तुला, माझ्या मनातला, सांग कधी कळणार तुला. भाव माझ्या मनातला, सांग कधी कळणार तुला. भाव माझ्या मनातला. गंधित नाजूक पानांमधुनी,
ओ मामा,
गंधित नाजूक, गंधित नाजूक, गंधित नाजूक पानांमधुनी, सूर छेडिती अलगच कोणी, सूर छेडिती, सूर छेडिती, सूर छेडिती अलगच कोणी, अर्थ कधी कळणार तुला,
दूर राहायचो. मुळात मला अर्थ समजून घ्यायचा नाहीये.
अर्थ कधी, अर्थ कधी, अर्थ कधी कळणार तुला. भाव माझ्या मनातला, सांग कधी कळणार तुला. भाव माझ्या मनातला, सांग कधी कळणार तुला. भाव माझ्या मनातला, सांग कधी कळणार तुला. पण काय म्हणावं, पहिल्यांदा मी प्रेम अर्पण केलं, पण तुमच्या चेहऱ्यावर मात्र हास्य नाही आलं. पण शेवटच्या क्षणी
हास्य होत, हास्य होत, पण दाखवून द्यायचं नव्हतं.
पण का म्हणून का
कारण अगं ज्यावेळी तुला मी पाहिली ना त्याच वेळी माझा जीव तुझ्यावर जडला होता.
काय
पण पहिल्यांदा तू व्यक्त करतेस याची मी वाट पाहत होतो.
मात
आता तू व्यक्त केलंस त्याचप्रमाणे आता मी सुद्धा तुझ्यासमोर व्यक्त करतोय.
काय ते काय
अशीच होती मनात माझ्या, अशीच होती मनात माझ्या माझी सजनी ग, स्वप्नी पाहिली तशी भेटली माझी सजनी ग, स्वप्नी पाहिली तशी भेटली माझी सजनी ग, स्वप्नी पाहिली तशी भेटली माझी सजनी ग, अशीच होती मनात माझ्या, अशीच होती मनात माझ्या माझी सजनी ग, स्वप्नी पाहिली तशी भेटली माझी सजनी ग, स्वप्नी पाहिली तशी भेटली माझी सजनी ग, स्वप्नी पाहिली तशी भेटली माझी सजनी.
कोण? ओ कोण? तुम्ही तुम्ही पाहिलं होतं स्वप्न तुमच्या?
माझी सजनी, माझी राणी, माझी सजनी, माझी राणी.
हा.
आकाशीची जणू परी माझ्यासाठी उतरून आली, माझ्यासाठी उतरून आली.
खरंच तुमच्यासाठीच आली.
आकाशीची जणू परी माझ्यासाठी उतरून आली, माझ्यासाठी उतरून आली. गुलाम झालो तुला गुंतलो, तुझ्या नजरेन ही जादू केली, तुझ्या नजरेन ही जादू केली.
कोणाचा?
कशी सोनी मनात माझ्या, अशी सोनी मनात माझ्या, माझी सजनी ग.
खरंच
स्वप्नी पाहिली तशी भेटली माझी सजनी ग, स्वप्नी पाहिली तशी भेटली माझी सजनी ग, स्वप्नी पाहिली तशी भेटली माझी सजनी ग, माझी सजनी,
मी
राणी, माझी सजनी ग, माझी राणी.
एक बोलू का?
काय?
ज्या क्षणी तुमचं आगमन झालं होतं, आमच्या कायेचं रक्षण केलं होतं, त्याच वेळी ठरविलं होतं लग्न करणार तर तुमच्याशी.
पण जरा थांब, जरा थांब.
काय झालं?
लग्नाचं ठीक आहे, पण तुझ्या कायाचं रक्षण केलंय खरं, तुझ्या प्रेमाचाही स्वीकार केलाय, पण हे शक्य केव्हा होईल?
मग केव्हा?
ज्यावेळी माझे मामा आपल्या लग्नाला परवानगी देतील त्याच वेळी. म्हणून आपल्याला इथं न थांबता मामांच्या कुटीपर्यंत गेला पाहिजे.
मग हेच,
मग विलंब नकोय, चल.
मग विलंब कशाला?